नमस्कार शेतकरी मित्रांनो, EZTech Organics and Chemicals आपलं सहर्ष स्वागत. आता आपण जिल्हा कोल्हापूर, तालुका शिरोळ, गाव कवठे गुलंद येथील माळ भागातील शरद आर्बळे यांच्या पत्तागोबी ह्या प्लॉटवर आहोत. हा साधारणतः 30 ते 35 दिवसांचा प्लॉट आहे. ज्यावेळेस ह्याला लागण झाली होती त्यावेळेस ह्याला आपण पहिली अळवणी जी दिली होती ती EZTech Organicsचे बायोग्रो किट. आपला सेकंड स्प्रे जो पडला आहे तो विस्टा नॅनो आणि त्यानंतर जो स्प्रे पडलेला आहे तो इंट्रा. आज तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघू शकताय, एकसारखा एक लेवलला असलेला हा प्लॉट आहे. शरद आर्बळे, गाव कवठे गुलंद, माळ. पानाची जाडी, रुंदी, आता गड्डा धरायला सुरुवात झालेली आहे याला. सुंदर प्लॉट बसला, एकसारखा एक लेवलनं बसलेला हा प्लॉट. परत एकदा सांगतो, स्टार्टिंगला सुरुवातीला ह्याला लागण केल्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर आपण बायोग्रो किट एकरी 3 लिटरची किट 200 लिटर पाण्यातनं अळवणी करायला घेतली होती. दुसरा स्प्रे आपला दिला होता विस्टा नॅनो आणि तिसरा स्प्रे ह्याला पडलेला आहे तो म्हणजे इंट्रा. धन्यवाद.